Hi friends, welcome back to my channel. तर तुम्ही याच्या आधीच्या व्लॉगमध्ये इथपर्यंत बघितलंच असेल, जर व्लॉग बघितला असेल तर. आणि त्यासोबत इथे तुम्हाला माहीत आहे, सकाळी सकाळी मी भाजीपाला आणि किराणा सामान थोडंफार जे लागत होतं ते घेऊन आली होती, कारण आता पुढे गावाला जायचं आहे, त्याच्यामुळे मी जास्ती सामान काही भरत नाही आहे. मग तिकडून आल्यावरच बघू जे काही आहे, जे लागत आहे तेच लागता लागता घेऊन येत आहे मी. तर इथे तुम्ही बघितलंच की रुजुलनी पूर्ण दुकानदारी लावून ठेवली इथे. तर तेच आता, तर इथे आता तेच सगळं सामान उचलून ठेवते म्हटलं, कारण जर पॅकेट वगैरे फुटले तर मग आफतच आहे. त्याच्यामुळे हे सगळे इथे उचलून मी किचनमध्ये घेऊन गेले आणि तो आपल्या कामामध्ये लागलाच होता. त्यासोबत हे इथेच बसले होते, पण त्यांचं कॉल चालू होता, त्याच्यामुळे त्यांनी याच्याकडे काही लक्षच दिलं नाही, कारण मग ते कॉलवर ना हा खूप ओरडते, त्याच्यामुळे त्यांचा ऑफिसवरून कॉल आला होता, तर त्यांचं ते तिकडे काम चालू आहे आणि मी इकडे हे सगळं उचलून घेतलं. मग आता म्हटलं हे सगळं जागच्या जागेवर पण ठेवून दिलं पाहिजे सोबतच. तर इकडे बघू शकता सगळं मी ते वट्ट्यावर आणून ठेवून दिलं आहे आणि आता हे सगळे डब्बे जे रिकामे झाले होते ते सगळे भरून घेते. त्यासोबत काय काय सामान जे आहे ते पॅकेटचे पॅकेटच ठेवायचे आहे. तर माझ्याकडे असे एक दोन डब्बे मी बनवून ठेवले आहे की ज्याच्यामध्ये मी एक्स्ट्राचे जे सामान असते ते भरून ठेवते पॅकेटच पूर्ण. ते असे खोलून नाही ठेवत, म्हणजे मग जेव्हा संपते तेव्हा ते यूज करायला बरं पडते त्याच्यामुळे. तर इथे आता मी फ्रेश वगैरे काहीच झाली नाही, पण विचार केला सगळ्यात आधी मी आता हा सामानच ठेवून घेते, मग फ्रेश होते आरामात, कारण बाहेरून आलं की थोडं फ्रेश झाल्यावरच छान वाटते त्याच्यामुळे. आणि इथे बघू शकता हा पूर्ण स्टँड हलवत आहे माझा, कारण इथे फोन लावून ठेवलं की त्याला त्या स्टँडला एक तरीदा हात लावायचाच असतो. करत काय नाही, पाडत बिडत नाही, पण त्याला बघायचं असते आणि त्याला पूर्णपणे चांगल्याने माहीत झालं आहे की स्टँडवर मोबाईल लावून ही काहीतरी करते, तर त्याच्यामध्ये ना दिसते बा म्हणून, तर त्याचं ते व्हिडिओकडे पण लक्ष असते. तर इथे मी आता हे सगळे सामान काढून वट्ट्यावर ठेवून दिलं आहे. आता डब्बे काढते आणि डब्यांमध्ये पण हात लागला भरून घेते. आणि इथे रुजूल मध्ये मध्ये येऊन बघत होता ही काय करत आहे बा म्हणून, आणि असंच यायचं हात लावून जायचं, असंच यायचं हात लावून जायचं, असं त्याचं पूर्ण वेळ चालू होतं जोपर्यंत हा सामान इथे होता ठेवलेला. आणि हँडवॉश सकाळीच संपला आज, तर ते पण मी घेऊन आले. तर ते बाय वन गेट वन असते, ते घेऊन येते मी, बरेच दिवस चालते मग, कारण बाथरूममध्ये लागते, किचनमध्ये पण मी एक हँडवॉशचं ठेवलेलं आहे. कधी कसं असतं ना, आपण मिरच्या वगैरे कट केल्या किंवा काही आपलं जास्तीच घाण हात झाले तर इकडच्या इकडे वॉश करायला बरं पडते बा म्हणून. आणि मी नाचणीचं पीठ आणलं आहे, तर त्याचं मी काहीतरी ट्राय करणार आहे. तर जर केलं ट्राय तर मी तुमच्यासोबत पण शेअर करेन.
जर पॉसिबल झालं आणि व्यवस्थित जमलं, कारण मी फर्स्ट टाईमच ट्राय करणार आहे त्याच्यामुळे. आणि हे काही कडधान्य आणले होते, यांना दिसलं तर यांनी घ्यायला बोलले म्हणून. तर ही ना लाल चवळी घेऊन आली होती आणि मटकी होती ही, तर त्याची ते डब्यात काढून ठेवलं आहे मी. त्यासोबत थोडीशी तुरीची डाळ आणली होती आणि शेंगदाण्याचं पॅकेट आणलं होतं, कारण शेंगदाणे संपले होते सगळेच. तर तुरीची डाळ थोडी घरी होते आणि थोडी अजून घेऊन आली मी, म्हणजे ते सगळं मिक्स करून होऊन जाईल. आणि ती जी आधीची डाळ आहे ना, ती पण आताचीच होती, त्याच्यामुळे मी काय असं खालीवर केलं नाही, सोबतच भरून टाकलं. तर इथे असं एक एक करून सगळं सामान मी भरून घेतलं. आणि सीझनचा पहिला भुट्टा घेऊन आली होती मी. भुट्टा मीन्स कणीस, जे आता त्याला तुम्ही लोक काय म्हणता माहीत नाही, आम्ही तर कणीसच म्हणतो. तर तिथे दिसलं मला छान फ्रेश, तर मी घेऊन आले, म्हटलं भाजून खाईल संध्याकाळी वगैरे. आणि इथे हे शेंगदाणे आहे, तर मी शेंगदाणे ना फ्रीजमध्ये ठेवते. कधी एखादा जरी शेंगदाणा खराब असला ना, तर बाहेर ठेवले की सगळे खराब होऊन जातात, पण फ्रीजमध्ये ठेवले की जितके दिवस ठेवले तितके दिवस ते छानच असतात. आणि इथे बघू शकता रुजुलची लुडबुड मध्ये मध्ये चालूच आहे. तर याचं हे जे पूर्ण वरचं साल वगैरे आहे ना, हे काढून ठेवते म्हटलं, कारण याच्याने सगळं जिकडे तिकडे मग कचरा कचरा होऊन जाते. कारण त्याला जे असे ते पूर्ण धागे धागे असतात ना, ते जिकडे तिकडे पडतात, त्याच्यामुळे याला पूर्ण क्लीन करूनच ठेवते म्हटलं, म्हणजे नंतर सरळ <laughs> भाजलं आणि खाल्लं मस्त निंबू वगैरे लावून. तर संध्याकाळी बघूयाचं काय करायचं. आता तर जेवण वगैरे पण बनवायचं बाकीच होतं. मी सकाळचे फक्त बेसिक कामं जे असतात आपले मॉर्निंगचे ते केले होते आणि मी तसंच बाहेर गेले होते. तर मी मग विचार केला की वेळच आहे आणि हे थोडं कसं दुपारून जाणार होते ऑफिसला आज, म्हणजे हाफ डेच समजा. तर वेळ होता बराच आणि मी सकाळी लवकर उठले होते, तर माझ्याकडे पुष्कळ वेळ होता. त्याच्यामुळे सगळी कामं होऊन मी बाहेरही गेले तरी बराच वेळ होता नंतरही, त्याच्यामुळे. तर इथे आता मी भाजी वगैरे आणि इथे रुजुलनी बघा माझा कॅमेऱ्याचा डायरेक्शनच बदलून टाकला, कारण तो इथे आला होता माझ्याकडे, ही काय करताय बघायला. आणि हे त्याच्यासाठी नवीन एक्सपिरियन्स होतं, असं काहीतरी वेगळं त्याला दिसलं. पहिल्यांदाच आणलं मी, तर त्याने काय बघितलं नाही याच्या आधी. तर हे सगळं असं होतं. आणि हे आता सगळ्या भाज्या पण हात लागल्या, मी फ्रीजमध्ये लावून घेते. तर पावसामुळे ना भाज्या आता पूर्ण अशा घाण येतात, म्हणजे पूर्ण अशा मातीने भरलेल्या. तर तेच मी पत्तागोबीचे पूर्ण वरची पानं सगळी काढूनच टाकली जेवढे मला खराब दिसत होते. आणि मग आता फ्रीजमध्ये लावूनही देते म्हटलं सोबतच, कारण मग आता जर हे ठेवलं मी असंच असं पॉलिथिन, तर मग नंतर कसं ना वेळ चालला जाते. तर एक डब्बा हा जो होता माझ्याकडे टमाटरचा डब्बा आहे, तसं पाहिलं तर मी याच्यामध्ये टमाटरच ठेवते, पण टमाटर आता दुसऱ्या डब्यात ठेवले होते, कारण याला घासलं होतं मी.
तर त्याच्यामध्ये मी पत्तागोबी आणि कारले एक सोबतच ठेवून दिले आणि आता ही भेंडी वगैरे इथे ठेवून देते. त्याच्यानंतर कांदे कांद्याच्या ठिकाणी ठेवून देते. तर कांद्याची माझी वेगळी बास्केट आहे. कांदे बटाटे हे काय मी फ्रीजमध्ये नाही ठेवत. तर इथे तुम्ही बघू शकता, आता बाकी सगळं तर मी फ्रीजमध्ये लावून दिलं आणि कांद्यांची जी बास्केट आहे ना ती इथे ठेवली आहे. तिथे लसण, कांदा आणि बटाटे असं सगळं ठेवते मी. तर मी हे जसं कॅबिनेट उघडलं त्याला आवाज बरोबर जाते मी इकडे काय करते म्हणून. तसंच तो पडत इकडे आला आणि बघायला लागला ही काय करत आहे म्हणून. मला एवढी मजा येते याच्यासोबत सोबत करायला. पण कधी कधी ना कोणत्या कोणत्या कामामध्ये कसं इरिटेट करून टाकतो हा एखाद्या वेळेस. म्हणजे असं वाटतं आपल्याला इथे आणि हात नको लावायला आणि तिथेच त्याला हात लावायचं असते. तर त्याचं असं चालू असते. असो, आता इथे फक्त आता कोथिंबीर बाकी आहे, जे मला आता सगळं क्लीन करून ठेवायचं आहे. कारण आता पावसामुळे ना सगळ्या भाज्या वगैरेमध्ये पाणी गेलं आहे, तर ते सगळं खराब होऊन जाते जर ते वेळच्या वेळी आपण त्याला साफ करून नाही ठेवलं तर. म्हटलं आता एवढा याच्याने घेऊन आली मी कोथिंबीर, तर याला सोबतच साफ करून घेते. तर ज्या डब्यामध्ये मला ठेवायचं आहे ना त्याच्यात थोडासा उरलेला कोथिंबीर होता, तो पिवळा पडला होता, तर तो मी टाकून दिलं. आणि फ्रीजचं ना पण माझ्या काहीतरी प्रॉब्लेम झाला, फ्रीजमध्ये ना बर्फ बनत आहे आणि ते हेच नाही होत आहे. आपण जेव्हा ते हे करतो ना क्लीन करायसाठी, तर त्याचं पाणी वितळतच नाही आहे. माहीत नाही काय प्रॉब्लेम झाला आहे, ते मला दाखवावं लागेल असं वाटत आहे. बर्फच जमून राहते आणि ते होतच नाही आहे. तर त्याच्याने काय होतं ना, भाज्यांवर पण असर पडत आहे. कोणत्या कोणत्या भाजीला आपोआपच पाणी सुटत आहे, नाही तर मग बर्फ जमून जात आहे, असं काय काय होत आहे. आणि मग थोडेफार फ्रूट्स आणले होते, ते पण आता इकडे डायनिंग टेबलवर ठेवून देते. डायनिंग टेबलवरच ठेवते या बास्केटमध्ये, कारण समोरच्या समोर दिसले तर बरं होते. आणि हा असंच ठेवत होती नारळ, मी फर्स्ट टाईम घेऊन आले होते, म्हटलं रुजूलला टेस्ट करायला देते. रुजूल जेव्हा एकदम छोटा होता ना तेव्हा त्याला दिलं होतं, मग त्याच्यानंतर त्याला कधी दिलंच नाही मी, म्हणून आता घेऊन आली होती. तर त्याला धुवून ठेवलं, कारण त्याला ना माती वगैरे लागली होती आणि चिकट चिकट वाटत होतं ते. त्याचसोबत थोडीशी केळी घेऊन आली होती आणि आंबे. तर आंबे तर एवढे गोड आहे हे वाले, केसर आंबा आहे हा. मी फर्स्ट टाईम यावर्षी ट्राय केलं याला, मी याच्या आधी कधीच नव्हतं खाल्लं. याच्या आधी पण एकदा घेऊन आली, तो खूप गोड होतं, म्हणून मी आता अजून डबल घेऊन आली हे. तर बघू शकता, बघायलाच किती सुंदर वाटते. आणि हा केसर आंबा आहे असं ते लिहून होतं. तर मस्तपैकी बघू शकता आपली फ्रूट बास्केट रेडी झाली आहे. तर त्यासोबत ना सीझनचे पहिले जांभूळ पण आणले होते, यांना दिसले तर ते जांभूळ पण म्हटलं, तर ते पण आता मी काढून घेते एका प्लेटमध्ये. जास्ती घ्यायला सांगितलेच नव्हते मी, थोडेच घ्या म्हटलं. म्हणजे आता कसं सीझनेबल फ्रूट आहे म्हणून आपण खाऊन घेऊ. मला तर हे जांभूळ जास्ती आवडत नाही, मी थोडेच खाते, कारण त्याच्याने तोंड वेगळंच होते खाल्ल्यानंतर. त्याच्यामुळे रंग तर मस्त आहे ते तोंडाला, पण असो. तर हे ना मस्त गावठी जांभूळ होते, ते असे मोठे मोठे मिळतात ते नव्हते आणि गोड पण होते.
आणि मांस पण छान होतं त्याला, म्हणजे बी छोटी होती पण मस्त हे होते ते. तर ते छान वॉश करून घेतलं आणि आता त्याच्यावर मीठ टाकून घेत आहे. आणि हे आताच आम्ही खाऊन घेणार आहे. मी यांना म्हटलं आता वॉश केलेच आहे तर तुम्ही हात लागला खाऊन पण घ्या, ठेवले की ते पडूनच राहतात त्याच्यामुळे. तर इथे मी तुम्हाला दाखवत होती मस्त सीझनचे पहिले जांभूळ आणि रुजुलला टेस्ट करायला दिलं. बापरे, रुजुलचं रिॲक्शनच पाहण्यासारखं होतं, कारण ते तुरुट वगैरे लागतात ना, असे गोड तर नसतातच जांभूळ, त्याच्यामुळे त्याला म्हटलं थोडंसं आता खातच आहे तर टेस्ट करवते. इथे बघा त्याला दिलं मी, त्याला समजत नव्हतं <laughs> खाल्ल्यानंतर कुठे पडू आणि कुठे नाही, तरी तो छानच आहे म्हणून सांगत होता त्याला विचारल्यावर. पण त्याच्यानंतर त्याला बघा तो आता त्याला समजत नाही कुठे जाऊ कुठे नाही, इकडे जाऊ की तिकडे जाऊ की तिकडे जाऊन तो यांना सांगत होता काहीतरी म्हणजे कसं आहे बा म्हणून. तर त्याला आता बोलता येत नाही पण तो सगळं समजते आणि त्याला आपल्याला सांगता पण येते, खूप प्रयत्न करते कसं सांगायचं बा म्हणून. मग इथे माझ्या हसा तर काही थांबत नव्हतं, त्याचं तोंड पण आता मी तुम्हाला ना समोरून पण दाखवते त्याचं रिॲक्शन, तुम्ही बघा पुढे. तर मग इथे बघा, मग असंच थोडंसं त्याच्यासोबत मस्ती मजाक केली आणि ह्या व्लॉगला ना इथेच एंड करत आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर एक लाईक नक्की करा. चला फ्रेंड्स, या जांभूळसोबतच्या व्लॉगला इथे एंड करते. भेटू उद्याच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर. तुम्ही खाल्लेत की नाही जांभूळ ते पण सांगा. आता तर सीझन आलाच आहे जांभूळचं आणि पाऊस काय सांगायचंच नाही, यावर्षी कळतच नाही आहे आंबे खायचे की काय खायचं की काय खायचं, असं सगळं चाललं आहे आता. नाही तर मे महिन्यात सगळे लोक आंबे वगैरे खातात, पण इथे तर काय कळतच नाही यावर्षी काय चाललं आहे. एवढा पाऊस, एवढा पाऊस पडत आहे, बापरे. चला भेटू नंतर, बाय.